सरांची आणि माझी ओळख म्हणजे अजी पहिली अशी काही नव्हती. मी नॉर्मल स्पॉट बॉय म्हणून काम करत होतो.
आत्ता तर आम्ही शिकतोय, म्हणजे हे सगळंच नवीन पण आहे ना.
हं.
सेलिब्रिटी झालोय असं वगैरे नाही वाटत आहे.
आणि मी तर Instagramला सर्वांशी बोलतो.
म्हणजे तुझ्या फिमेल फॅन्स खूप क्रिएट झाले असतील ना?
हो, आहेत, आहेत. भरपूर झालेत.
मेसेजेस येतात खूप?
हो, खूप येतात, खूप येतात.
<chuckles> आणि सगळ्यांना रिप्लाय देतो पृथ्वीराज.
त्यांच्याशी
सांगितलं पण नाही की तो येणार वगैरे,
आणि मी येणार आहे किंवा असं काही बोलला नाही. तो डायरेक्ट आला आणि आल्यानंतर मला बोलला की मी सर पंचावन्न किलोमीटरवरून तुम्हाला भेटायला आलोय. माझं शिक्षण कमी असल्यामुळे मी काही कॉलेजला वगैरे गेलो नाही.
हं, हं.
कधी कधी माझ्या मित्रांचे शर्ट शर्ट चेंज करून I D घालून मी अ, असं कोणाला तरी पाहायला जायचो किंवा हो, कॉलेजमध्ये.
हं, हं. कॉलेजमध्ये.
आणि कोणी माझ्याशी येऊन बोलायचं पण नाही.
हं, हं.
सो मला माझी मैत्रीण बोलली आहे आणि जेव्हा तिने गाणं पाहिलं ना की कालिंदी ते गाणं पाहिल्यावर ना मी तुला पाहिलंच नाही म्हणे असं कोणाशी हसताना बोलताना.
हाय, हॅलो आणि नमस्कार. नो फिल्टरच्या नव्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. नो फिल्टरमधून आज एक फ्रेश जोडी तुमच्या भेटीला येते आहे. ती कोण आहे तुम्हाला बघायचं आहे का? सो कालिंदी आणि पृथ्वीराज माझ्यासोबत आहे. सो tdm सिनेमातून ही जोडी तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येते. बरेच दिवस या जोडीची आपण बरीच चर्चा ऐकतोय. आज यांच्याबरोबर आज आपण नो फिल्टर गप्पा मारणार आहोत. म्हणजे सिनेमा सोडून त्यांच्या काही अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या प्रेक्षकांनाही नाही माहिती आहेत. सो स्वागत आहे तुमचं नो फिल्टरमध्ये. सर्वात पहिले कसे आहात तुम्ही दोघं जण?
Thank you, thank you.
खूप भारी.
<chuckles> कसं वाटतंय प्रमोशन करून, थकलाय?
अ, हा जरा आहे, पण अ, भारी पण वाटते खूप. खूप कौतुक करतात.
कसं फिलिंग आहे पहिल्याच चित्रपटाने रिलीज व्हायला एवढ्या जवळ आलाय?
हो. अ, खूप भारी पण वाटते आणि जरा नर्वसनेस पण आहे, पण अ, खूप लोकं कौतुक करतात, त्यामुळं आनंद खूप झाला आहे.
<chuckles> सो पृथ्वीराज, मला सांगशील की म्हणजे तू ऍक्टर प्रोफेशनमधला नाहीयेस, तू आधी प्रोडक्शन केलंयस, तू ऑफिस बॉय ऑफिस बॉय म्हणून काम केलंयस. सो इथपर्यंत येण्याचा प्रवास तुझा कसा होता? एक अभिनेता म्हणून स्क्रीनवर दिसण्याचा तुझा प्रवास कसा होता?
अ, इथपर्यंत म्हणजे मी अ, भरपूर दिवस आधी अ, मुंबईला खूप ट्राय केलेला आहे बऱ्याच वेळा.
हम्म, हम्म.
मुंबईला ट्राय खूप केला, पण इकडे काय घडलं नाही. आणि त्याच्यानंतर मग दोन हजार सतराला सरांचा बबन हा सिनेमा चालू झाला. मग बबन सिनेमा चालू झाल्यावर मी असं ठरवलं की त्यांना एक रिक्वेस्ट केली होती की मला काहीतरी काम द्या, फक्त मला काम द्या, मला काहीच नको.
हम्म.
पण
पण तशी तेव्हा भेट कशी झाली होती?
सरांची आणि माझी ना, तर सरांची आणि माझी काय नाही, ते सेटवर होते आणि मी पण डायरेक्ट सेटवर गेलो होतो.
हां. ओके. ओके.
म्हणजे ऑलरेडी शूटिंग, हो हो शूटिंग चालू झालेलं होतं आणि मी दुसऱ्या दिवशी गेलेलो होतो.
तुला माहिती होता सेटवर, सेट माहिती होता? हम्म.
अ, जे पहिल्या दिवशी त्यांचं शूट सुरू झालं आणि दुसऱ्या दिवशी मी तिथं पोहोचलो होतो.
हम्म.
तर अ, सरांची आणि माझी ओळख म्हणजे अजी पहिली अशी काही नव्हती. मी नॉर्मल स्पॉट बॉय म्हणून काम करत होतो आणि ठीक आहे, त्यांना काहीच ह्या गोष्टींच्याबद्दल काही कल्पना नव्हती.
हम्म.
पण अ, सिनेमा शूटिंगच्या दरम्यानही अ, बऱ्याच अशा काही गोष्टी होत्या की तिथं मा काही एखादी गोष्ट कमी पडली तर ते मला सांगायचे, कारण की ते माझ्याकडून मी त्या पद्धतीने करायचो.
पडली तर स्पॉट करायचे.
त्यामुळं सरांना माहीत होतं की जर एखादी गोष्ट नाही झाली तर तो पृथ्वीराज म्हणून आहे, त्याला आवाज द्यायचा.
हं, हं. पृथ्वीराज.
तर असं आमची जरा ओळख झाली. पण शूटिंग संपलं आणि सगळे पुण्याला निघून आले आणि मी गावाकडंच राहिलो. तिकडं गावाकडं शूटिंग चालू होतं आणि गावाकडं शूटिंग संपल्यानंतर मग मला वाटलं आता हे गेले सगळे पुण्याला, आपलं काही होणारच नाही आता पुन्हा.
हं, हं.
सरांनी मला सिक्स पॅक बनवायला सांगितले होते आणि मग मी ते ऑफिसचं काम सांभाळूनच चालू होतं आणि टी डी एमचं लॉकडाऊननंतर टी डी एमचं काम सुरू झालं.
हं.
तर टी डी एमचं काम सुरू झालं आणि हिचं कास्टिंग झालं होतं.
हं.
आता हिचं कास्टिंग झालं आणि हिरोचं नव्हतं होतं आणि मला काय अपेक्षा पण नव्हती, मला माहीत पण नव्हतं की मीच असणार आहे किंवा काय, अशी कल्पनाच नव्हती. मी माझ्या मनाला म मला स्वतःला पण कधी वाटलं नव्हतं की असं काय असेल म्हणून. म्हणलं ठीक आहे, आपल्याला काहीतरी छोटा मोठा रोल असेल. पण सिनेमा शूट व्हायच्या आधी मला सरांनी सांगितलं की एक महिना आधी की अरे तूच आहे लीड म्हणून करतो.
हं.
तर माझा माझ्यावरच विश्वास बसेना <laughs> त्या दिवशी, कारण की ही अनपेक्षित गोष्ट होती, त्यामुळं ती अचानक.
हां, तो क्षण आठवतोय का? तेव्हा कशा फीलिंग्स होत्या?
हो, त्यावेळेस मला असं वाटत होतं की सरांनी माझी पहिल्यांदा मला तर असं वाटलं की दुपारपर्यंत की सर माझी मग टिंगल करतात, मस्करी करतात, त्यामुळं हे काय मला खरं वाटत नव्हतं.
मस्करी करताय.
ठीक आहे म्हणलं सर नका आता मस्करी करू, आता तरी सांगा कोण आहे, कारण की सगळ्यांना उत्सुकता होती, सगळ्यांना खरं तर माहीत होतं पण माझ्यापर्यंत काय आलेलं नव्हतं.
हं. हं, हं.
आणि शेवटी मग मला त्या दिवशी कळलं. आता आनंद झाला खूप <laughs> की जी गोष्ट मला कल्पनेत पण नव्हती की मी डायरेक्ट हिरो होऊ शकतो ह्या गोष्टीने, तर ते अशी अचानक आली की मला ते समजानाच काय करून काय नाही, एवढा आनंद झाला.
कालिंदी, तू काय सांगशील? म्हणजे तुझं कास्टिंग पण अनपेक्षितच होतं बघायला गेलं तर, कारण की तूही ऍक्टिंग फील्डमध्ये नाहीच आहेस. सो तू कशी या टीडीएमशी जोडली गेलीस?
अ, मी माझं मी पुण्यात ग्रॅज्युएशन करत होती सेकंड इयरला, म्हणजे वाडिया कॉलेजला मी ग्रॅज्युएशन आणि मग सोबत माझे क्लासेस आणि आपण कॉम्पिटेटिव्हची तयारी करायची आणि अधिकारी व्हायचं, हे लहानपणापासून स्वप्न होतं माझं. पण मग पुण्यात आल्यानंतर एकदम लिमिटेड लाईफ होतं, अभ्यास, कॉलेज आणि लायब्ररी, मेस, फ्लॅट, बस एवढंच. पण life is full of surprises आणि ती गोष्ट सेकंड इयरला माझ्या रूममेट्स थ्रू, म्हणजे माझ्या सगळ्या रूममेट्स फर्ग्युसन कॉलेजच्या होत्या, निकिता सलोनी, त्यांनी खरंच म्हणजे मी त्यांचे इतके आभार मानेल ना की इतकं मोठी संधी त्यांच्यामुळे मला आली, उपलब्ध झाली किंवा कॉन्टॅक्ट झाला माझा.
हं. हं, हं.
तर सरांची टीम सगळे फर्ग्युसनमध्ये ते शोधत होते आणि माझ्या या मैत्रिणी त्यांच्याशी बोलल्या, तर सरांनी काही सांगितलं काही गोष्टी की एवढी एवढी उंची हवी आहे किंवा लांब केस असं वगैरे.
हं.
तर मग त्या बोलल्या की आमचे रूममेट आहे सर आणि ती अशीच आहे, पण ती आली नाही आमच्यासोबत आज. सो त्यांनी नंबर आणला. काही दिवसांनी मग मी मी फोटो मी तेव्हा सिरियस पण नव्हती, कारण मला वाटत होतं की मे बी हे काहीतरी वेगळंच आहे किंवा कोणी गंमत करत असेल असं पण मला वाटलेलं. पण मग माझ्या मैत्रिणीने मला आग्रह केला, म्हणजे सलोनीनी, प्रियानी, की अगं आम्ही एवढ्यानी नंबर आणलाय, तू फोटो तर पाठव, आमच्यासाठी पाठव किंवा आमच्या समाधानासाठी.
तुझ्यासारख्या मैत्रिणी मला पण भेटू देत, म्हणजे मी पण जाईन ऍक्टिंग फील्डमध्ये.
हं.
<laughs>
तर अ, आमच्या समाधानासाठी पाठव, पुढे काय होईल तर बघूच. म्हटलं ठीक आहे.
हम्म.
मी एकदम सिम्पल फोटो पाठवला. त्यानंतर मला कॉलच आला ऑफिसमधनं की सरांना मीटिंग फिक्स, सरांना भेटायचं होतं. मग मी माझ्या मामांना घेऊन सरांना भेटायला गेली होती आणि त्या मोमेंटला मला कळलं, म्हणजे आज उद्या जाणार आणि आज कळलं की अ, मी भाऊराव कऱ्हाडेंना भेटायला जाते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि कारण मला त्यांचा ख्वाडा माहिती होता, ख्वाडाला नॅशनल अवॉर्ड आहे.
हम्म.
सो त्या मोमेंटला मला झालंच की काहीतरी मोठं आयुष्यात झालं आहे आणि अ, म्हणजे असं कोणासोबत होऊ शकतं का, की असं आपण पिक्चरमध्येच पाहतो, पण ते ती गोष्ट ख म- माझ्यासोबत घडली ह्याचा मला किती एक दोन एक दीड महिने मी त्या शॉकमधून म्हणजे रिकवर व्हायला लागले मला की हे काहीतरी घडतंय माझ्यासोबत किंवा झालंय. सो
सो स्वतःला जेव्हा दोघांनीही पहिल्यांदा पोस्टरवर पाहिलं होतं, जेव्हा पहिलं पोस्टर रिलीज झालं होतं, तेव्हा कसं वाटलं होतं?
पहिल्यांदा पोस्टर आलं तर अ, माझी बॅक
कारण की सगळ्यांनाच कळतं की तुम्ही ॲज अ लीड म्हणून समोर येणार आहात. सो तुमचे आणि तुमच्या फॅमिलीचे रिॲक्शन, फ्रेंड्स असतील तुमचे, म्हणजे इतर नातेवाईक वगैरे, त्यांचे रिॲक्शन्स काय होते?
मी पहिल्यांदा सांगितलंच नव्हतं माझ्या घरच्यांना की मी लीड करू म्हणून करतोय.
हम्म. हम्म.
पण ज्यावेळेस पोस्टर आलं ना, तर त्यावेळेस अ, माझी फक्त बॅक साईड आली होती, अशी टावेल धरलेली.
हम्म. हम्म, हम्म.
आणि काही लोकांना कळलं होतं की मी लीड करतोय, तर त्यांना असं वाटत होतं की अरे तू कुठं, तुझा चेहराच दिसत नाही, म्हणजे बॅक साईडच होती, माझा चेहराच त्या पोस्टरमध्ये दिसत नव्हता. तर <laughs> ते असं होतं की त्यांना वाटलं की ह्यो पण काहीतरी खोटं बोलतोय किंवा जरा जरा दिसतोय तसंच त्या टाईपच, पण तूच आहे का अशी विचारणा खूप चाललेली होती. पण पोस्टरवर ज्यावेळेस आलो, गाणे आले, त्यावेळेस अ, त्यांना त्यांना पण विश्वास बसला नाही की हा पोरगा खरंच हिरो झाला आहे.
हम्म, हम्म.
गावाकडे तर एवढं हे झालं आहे की अरे तो हिरो झाला आहे, एवढं कौतुक चाललं आहे गावाकडं, घरच्यांचं पण सगळ्यांचं खूप आनंदित ह्या गोष्टी.
kalindi काय सांगशील?
माझं पण सेम, म्हणजे सगळ्यांना खूप आनंद आहे. आणि पहिल्यांदा जी पण गोष्ट माझ्यासोबत पहिल्यांदा झाली ना, ती खूप स्पेशल आहे. म्हणजे सरांना भेटायला जाणं असेल, त्यानंतर लुक टेस्टसाठी मला साडी घालून सा ऑफिसला जायचं होतं, त्या गोष्टी, कारण अ, ते इतकं नवीन सगळं होत होतं की सगळ्या गोष्टी मला डिटेलमध्ये आठवतात, मी सगळं डिस्क्राईब करू शकते आत्ता पण. सो त्यानंतर अ, पहिलं म्हणजे पोस्टर आलं, म्हणजे शूटलाच गेलो आम्ही, शूटचा पहिला दिवस, सगळा अनुभव, सगळं माझ्यासाठी लार्जर दॅन लाईफ आहे. हे सगळं वातावरणच मी पहिल्यांदा पाहिलं, म्हणजे तो सेटचा जो काही नजारा असतो ना, लाईट्स आणि ते साऊंड आणि ते ट्रॉली, त्यामुळे सगळ्यांसाठीच हे नवीन आहे की माझी मैत्रीण किंवा आपली क्लासमेट कधी आत्ता काहीतरी सिनेमा करते, अं, म्हणजे तीच एका पिक्चरची हिरोईन झाली आहे किंवा माझे रिलेटिव्स पण, तर सगळ्यांना खूप आनंद आहे आणि माझ्यासाठी तर अनबिलिव्हेबलच आहे.
तुम्ही दोघं पण या फील्डमध्ये नाहीत, मग ते डान्सिंग, अभिनय याच्याशी जुळवून कसं घेतलं किंवा ऍक्टिंग शिकावी लागली का, किंवा डान्स शिकावा लागला का, क्लासेस घेतले का, असं काय झालं का?
नाही, अ, ह्याच्या सगळ्यांचं वर्कशॉप झालं होतं आमचं आधीच, आधीपासूनच वर्कशॉप झालं होतं.
अच्छा, वर्कशॉप झालं होतं.
पण या सगळ्या गोष्टी नवीन होत्या.
आणि त्या करताना खूप असं वेगळं पण वाटत होतं, कारण की आम्हाला ते काही जास्त ज- अ, माहिती नव्हती ह्या फील्डबद्दलच्या काही गोष्टी, कारण की आमची काही पार्श्वभूमी नाही किंवा काही कुठं आम्ही प्रशिक्षण कशाचं घेतलेलं नाही.
हम्म.
पण डान्स वगैरे करताना जरा आम्हाला ते अवघड गेलं, पण जरा प्रॅक्टिस करून, अ, संवादाची प्रॅक्टिस करून ह्या ज्या गोष्टीने झालं.
हम्म. आता तुम्ही सर्वसामान्यांपासून एक सेलिब्रिटी झालात, सो आम्हाला पण सांगा की सेलिब्रिटी होण्याचा अनुभव कसा असतो?
<laughs>
<laughs> ऑफकोर्स आम्ही सर्वसामान्य ना, आमच्या सर्वसामान्य माणसांना सांगा की सेलिब्रिटी होण्याचा अनुभव मुळात कसा असतो? तुम्हाला काय आलाय? आता एवढे इंटरव्ह्यूज देताय तुम्ही एवढ्या चॅनल्सला, आम्हाला पण देताय, सो काय अनुभव आहे? कसं करता या सगळ्याशी डील तुम्ही?
आत्ता तर आम्ही शिकतोय, म्हणजे हे सगळंच नवीन पण आहे ना.
हम्म.
पण सेलिब्रिटी झालोय असं वगैरे नाही वाटत आहे.
<laughs>
म्हणजे सा सगळं ऑफकोर्स खूप छान स्पेशल गोष्टी होत आहेत, पण आहोत तसं आहोत, म्हणजे तो पण किंवा मी पण.
हम्म.
त्यामुळे हे अजून असं जाणवलं नाही आहे मला तरी नाही.
म्हणजे जे काय घडते ते आता आम्हाला माहीतच नाही काही, अ, आधी म्हणजे काही माहीत नाही, पण जे काय घडते ते आम्ही ॲक्सेप्ट करतोय खूप.
हम्म. पण सोशल मीडियावरून आणि फॅन्सचे वगैरे काय अनुभव आलेत का? सोशल मीडियावर काय रिॲक्शन्स आहेत तुमच्या लुकच्या, ट्रेलरच्या किंवा टीजरच्या?
हां, ते
काय रिॲक्शन्स आहेत फॅन्स?
फॉलोअर्स वाढत आहेत.
अच्छा, ओके, चांगली
<chuckles>
<laughs>
गोष्ट झाली, फॉलोअर्स वाढत आहेत. <laughs>
आणि आणि सगळे कौतुक करतात, भारी, खूप भारी भारी मेसेज करतात लोकं, की एवढं प्रेम पाहून ना कधी कधी खरंच खूप वाईट पण वाटतं, खूप म्हणजे की एवढं प्रेम करतात लोकं, काही काही इतके भारी भारी मेसेज करतात. आणि मी तर Instagramला सर्वांशी बोलतो, सगळ्यांशी, प्रत्येक मेसेज रिप्लाय देतो मी सगळ्यांना.
हम्म. अच्छा, तू सगळ्यांना रिप्लाय देतोस? वाव, म्हणजे तुझ्या फिमेल फॅन्स खूप क्रिएट झाले असतील ना?
हो, आहेत आहेत भरपूर झालेत.
मेसेजेस येतात खूप?
हो, खूप येतात, खूप येतात त्यांच्याशी.
<laughs> आणि सगळ्यांना रिप्लाय देतो pruthviraj.
आणि कारण <laughs> कारण की प्रत्येकांना
<laughs> आता अजून तुला डीएम्स येतील.
आणि प्रत्येकाला असं झालंय की अ, बोललं तर त्यांना खूप भारी वाटतं की अरे आमच्याशी बोलतो हा खूप, तर ते सगळ्यांना भारी वाटतं ह्या गोष्टी.
हम्म. हा, चालेल. <laughs> सो चित्रपटात तुमची केमिस्ट्री खूप चांगली पाहायला मिळाली. सो आता तुमची तुमचं कंपॅरिझन आर्ची परशाबरोबर केलं जात आहे, हे तुम्हाला माहिती आहे?
<chuckles>
म्हणजे याची आयडिया आहे का तुम्हाला?
नाही, हा पहिल्यांदाच ऐकलं.
हां, म्हणजे असं ऐकण्यात येतं की आर्ची परशांसारखं थोडंसं तुमची केमिस्ट्री दिसून येते या ट्रेलरमधून. सो तुमचे काय रिॲक्शन, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
नाही, अ, आर्ची परशापेक्षा आमचं खूपच आता सिनेमा, प्रत्येक सिनेमा हा प्रत्येकाचं वेगळेपण आहे आणि त्यामुळं त्यांच्यापेक्षाही खूप काही गोष्टी वेगळ्या आहेत त्याच्यात.
आणि आर्ची परशाला जसं फेम मिळते आता, तसंच तुम्हाला भविष्यात मिळू देत अशीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच आम्हाला.
सो मला एक अजून प्रश्न विचारायचा आहे की कालिंदी, तू एम पी एस सीची एक्झाम देतेस आणि आता एम पी एस सीची एक्झाम दिल्यानंतर आता तू डायरेक्ट ॲक्टिंगमध्ये आले, तूही डायरेक्ट ॲक्टिंगमध्ये आले. सो आधीचं प्रोफेशन सोडून देऊन आता पुढे ॲक्टिंगमध्येच करिअर करायचं ठरवलंय का दोघांनी?
हो.
अ,
म्हणजे त्याचं ठरलंय. <laughs> हा डायरेक्ट हो म्हणाला. तुझं काय आहे?
मला पण सुरुवातीला जेव्हा आली ही संधी तेव्हा असं वाटलं होतं की आपण अ, हे करूया, पण आधीचं पण माझ्या डोक्यात होतंच, म्हणजे ते मी अजून ड्रॉप केलेलं नाही आहे तो प्लॅन, कारण मी दोन वर्ष त्याची तयारी केली होती.
पण अ, ही गोष्ट झाल्यावर मग कोणाला मोह आवरेल, म्हणजे सिनेमा न करण्याचा.
म्हणजे आता थोडी थांबली आहेस?
हां, ते जरा होल्डवर आहे. मला असं वाटतं की आपण आता अभिनय करायचा असं वाटतंय मला आता.
ओके. मग नंतर एम पी एस सी देणार आहेस, कंटिन्यू करणार आहेस?
हां.
सो या सिनेमाच्या निमित्ताने काही ऑफर झाल्यात अजून सिनेमाच्या?
अ, नाही अजून तर म्हणजे अशा अ, येतात पण आम्ही काय तेवढं अ, हे करत नाही आणि सगळं फोकस आमचं तर खरं आता टी डी एमवरतीच आहे.
ओके. पृथ्वीराज, तुझ्याकडून एक ऐकायला आवडेल की आता तू म्हणालास की तू सोशल मीडियावर सगळ्यांना रिप्लाय देतोस, सो एखादा काही फिमेल फॅनचा अनुभव आम्हाला सांगशील?
<laughs> फिमेल खूप भारी आता सगळे कौतुक करतात आणि अ, मुली पण खूप अ, अशा असतात की काय काही लोकांनी फोटो नाही काढले, सर आमच्याला आम्हाला तुमच्यासोबत फोटो काढायचा होता, तुम्ही थांबला नाहीत, असं नाही.
काय मेसेजेस येतात तुला?
खूप असे मेसेज येतात, पण मी त्यांना सांगतो आपण नक्की भेटू आणि मी तिकडे आल्यानंतर आपण नक्की फोटो काढू. असे भरपूर अनु अनुभव आहेत.
मला एक गोष्ट एक अ, हे आठवतंय किस्सा. हा ट- Instagramवर सगळ्यांशी बोलत असणार किंवा कोणी, तर आम्ही एका ठिकाणी त्यांनी सहज याला विचारलं की तुम्ही मग कुठे आहात उद्या, तर हा बोलला की आम्ही अ, उदगीर सोलापूर सोलापूरला येणार आहोत.
हं. अ, सोलापूरला सोलापूरला आहे. तर तो तो मुलगा आम्हाला मला भेटायला अ, पंचावन्न किलोमीटर आला होता.
वाव, किती छान,
त्यांनी फक्त आदल्या दिवशी त्यांनी सांगितलं पण नाही की तो येणार वगैरे.
आणि मी येणार आहे किंवा असं काही बोलला नाही. सर तुम्ही बोलला फक्त, सर तुम्ही उद्या कुठे असणार आहे? तर मी बोललो अरे सोलापूरला आहे, अशा अशा कार्यक्रमात आहे. ओके सर. अ, आणि तो डायरेक्ट आला आणि आल्यानंतर मला बोलला की मी सर पंचावन्न किलोमीटरवरून तुम्हाला भेटायला आलो आहे फक्त.
किती छान. मग हेच तू सेलिब्रिटी बनतोस याचा एक नवीन किस्सा तुम्ही तुम्हीच एक्झाम्पल दिले मला की तुम्ही सेलिब्रिटी बनताय आता.
की नाही. <laughs> नाही आहे, बरोबर आहे. आणि त्या गोष्टीचं खरंच एवढं प्रेम आहे खरंच लोकांचं, त्यामुळे मी कोणाचाच मेसेज वगैरे काही टाळत नाही की कोण कशा पद्धतीने अ, भेटण्याचा प्रयत्न करत असेल मला.
सो गाण्यांमध्ये आणि ट्रेलरमध्ये आम्ही तुमची केमिस्ट्री खूप छान बघतोय, लव्ह सीन्स तुम्ही खूप छान करताय.
हं.
सो असं रिअल लाईफमध्ये काय आहे का, म्हणजे तुमचे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड काही पर्सनल लव्ह लाईफ शेअर करू शकता का तुम्ही ऑन स्क्रीन?
अ, आता माझं शिक्षण कमी असल्यामुळे मी काही कॉलेजला वगैरे गेलो नाही. पण अ, कॉलेजला मी अ, मग कधी-कधी माझ्या मित्रांचे <laughs> कारण की कधी-कधी माझ्या मित्रांचे शर्ट अ, शर्ट चेंज करून I D घालून मी अ, असं कोणाला तरी पाहायला जायचो.
लाजतोय तो. हम्म.
या हो, कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये?
आणि अशा भरपूर ज्या गाण्यात पाहिल्यात ना, अशा भरपूर गोष्टी मी तशा रिअल लाईफमध्ये केलेल्या आहेत.
बापरे. ओ ओ ओ ओ मग गर्लफ्रेंड होती की नव्हती?
<chuckles> होती ना, गर्लफ्रेंड होती ना.
अरे बापरे, वा.
<chuckles> अ, आता नाही.
आता आहे की नाही? आता सांगायचं नाहीये त्याला, कारण की आता फिमेल फॅन बेस वाढतोय ना, आता तो स्टार बनतोय.
नाही, नाही. आता त्या गोष्टी <chuckles> त्या गोष्टी <laughs>
<laughs> कालिंदी, तू काय सांगशील?
अ, मी मुळात अशी म्हणजे लहान म्हणजे आठवी सातवी आठवीपासूनच एकदम अ, म्हणजे माझ्या दोन मैत्रिणी प्रतीक्षा आणि मानसी, सो आम्ही तिघेच असायचो. पण मुलांची इंटरॅक्शन म्हणजे फार कामापुरतं किंवा माझं तसं बिहेवियरच, हां बिहेवियर किंवा तो ॲटिट्यूडच असायचा की, आणि कोणी माझ्याशी येऊन बोलायचं पण नाही.
नोट्स एके नोट्स.
सो मला माझी मैत्रीण बोलली आणि जेव्हा तिने गाणं पाहिलं ना, की कालिंदी ते गाणं पाहिल्यावर ना, मी तुला पाहिलंच नाही म्हणे असं कोणाशी हसताना, बोलताना. <laughs> कारण मी ते अ, म्हणजे एक तर माझं कोणाशी पटणार नाही किंवा मी भांड भांडण वगैरे होईल.
वेगळी कालिंदी दिसली त्यांना ऑन स्क्रीन.
हो, ऑन ऑन स्क्रीन पहिल्यांदा. तर अ, हे <laughs> नवीनच आहे त्यांच्यासाठी पण. पण
म्हणजे दोघंही इन शॉर्ट सिंगल आहेत.
अ,
लवकरच मिंगल होतील.
हो का?
<laughs> होतील आता, तू रिप्लाय तर देतोस एवढे सोशल मीडियावर. सो जाता जाता कालिंदी, मला तुझं नाव खूप आवडलं. म्हणजे तुझं नाव Kalindi खूप सुंदर आहे, ऐकायला पण छान वाटतं, बोलायला पण छान वाटतं.
thank you, thank you.
तुझ्या नावाचा अर्थ काय आहे
A, okay.
हां, वा, बर.
तुला माहिती आहे का?
हां, माहिती आहे ना. अ, कालिंदी कृष्णाची सखी होती आणि अ, यमुनेचं नाव कालिंदी आहे.
ओके.
म्हणजे कालिया नागाचा वध करतो कृष्ण, तशी ती कालिंदी.
हम्म.
ऐकलंय.
ओके. Prithviraj, तुझ्या नावाचा अर्थ तुला माहिती आहे?
माझ्या नावाचा अर्थ मला <clears throat> आता Prithviraj, Prithviraj करणार असं.
हम्म. Prithviraj करणार नाही झालं, सिम्पल, Prithviraj करणार.
<laughs> आणि मला तसंही मला खूप आवड आहे अ, अ, फिरण्याची, निसर्गाचे वेगवेगळे चमत्कार म्हणजे निसर्ग पाहण्याची खूप आवड आहे. आणि मला हे स्वप्न दाखवणारे पण सयाजी शिंदे सराचे, कारण की सयाजी शिंदे सरांचे सिनेमे मी लहानपणापासून पाहतो. हिंदीचा पण चाहता आहे मी खूप, पण सयाजी शिंदेंचं अ, भरपूर असे डायलॉग मी डिलिव्हर करायचो गावाकडं.
ओहो,
तर ते म्हणायचे की अ, म्हणजे लोकं मला म्हणायला लावायचे एकदा तरी तो डायलॉग होऊन जाऊ दे. आणि अ, ते करत असताना मग अ, सयाजी शिंदेंचा माझ्यावर खूप प्रभाव पडला आणि त्याच्यामुळं मी आयुष्यात माझ्या बदल केला. खूप ध आभारी मी सरांचा की त्यांच्यामुळं मी खरंच अभिनयाचे स्वप्न पण पाहू पाहिले आणि इकडं पाऊल टाकलं. आणि त्यांच्यामुळं मी आयुष्यात एक अ, म्हणजे जसं मी दहा बारा वर्षापासून पाहतोय तेव्हापासून मी स सरांच्यामुळं एकही झाड तोडलं नाही, कायम झाडं लावत आलो आहे.
वा, Very nice.
सरांना भेटण्याचा कधी योग येईल माहीत नाही, पण नक्कीच येईल.
लवकरच येईल आता, तू स्टार बनतोयस. <laughs> So thank you so much दोघांनाही.
<clears throat>
खूप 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 मजा आली तुमच्यावर गप्पा मारून. तुम्हाला कसं वाटतं नो फिल्टर गप्पा मारून?
अ, खूप भारी, कारण की हे थो खूप वेगळे प्रश्न खूप भारी होते.
हो, आणि खूप छान वाटलं कारण तुझे प्रश्न पण छान असे वेगळे होते आणि मस्त वाटलं एकदम candid.
नक्कीच. हो.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you for having.
Thank you.